एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
प्रभागात आम्हाला असं दिसून आलंय की नालीची समस्या खूप आहे आणि रस्त्यांची पण आहे आणि इथं सिटी बस वगैरेचा पण काही प्रॉब्लेम आहे आणि पाणी. तुमच्या घरी जे अ, उमेदवार येणार आहे, लक्ष असू द्या हे म्हणायला किंवा प्रचाराला जे येत आहे, तुम्ही त्यांना काय विचारत आहे की तुमच्या कोणत्या समस्याचा निवारा झाला पाहिजे आणि हे की तुमची अपेक्षा काय आहे तुमच्या उमेदवाराकडून?
पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या, नाल्या साफ वगैरे नाही, तेच.
म्हणजे म्हणजे नालीची समस्या कशी?
ब्लॉक झालेल्या नाल्या आहे, नाल्या नाही.
साफसफाई होत नाही नाली आणि घंटागाडी येते का?
घंटागाडी एक दिवस आड येते.
एक दिवस आड. आणि मग अ, आणि रोड का म्हणजे रोड रोडची प्रॉब्लेम आहे की नाही?
रोडची आहे ना.
काय आहे, रस्ते बनले आहेत की नाही?
जिथं जे ऍक्सिडेंट होते, काहीच नाही, सर्व रोड.
काय नाही आहे?
हा, काहीच नाही आहे मॅडम. पाच सात वर्षापासून कायच्यातच काही नाही. आमच्या घरच्या मागं नाल्या आहे, आता आम्हाला स्वतः काढायला लागते. आम्ही काय म्हणणार आहे, याला पाठवतो पाठवतो म्हणजे कोणीच येत नाही. तोच प्रॉब्लेम आहे.
की मागचे जे नगरसेवक होते, म्हणजे जे पण निवडून आले होते, तर तुम्ही माजी नगरसेवक आहात, तर त्यांनी काय काम केलंय, म्हणजे ते काम दिसत नाही.
हम्म. अं, मी निवडूनच आतापर्यंत कामाच्या भरोशावरच आलो नाही मॅडम. दोनदा आलो आहे मी. पहिल्यांदा अपक्ष आलो, दुसऱ्यांदाही आलो, कामामुळेच आलो. आम्ही तुम्ही जर या आमच्या प्रभागात फिरले तर पहिले इथं उद्यानं होते, आम्ही उद्यानं निर्माण केले आमच्या कारकिर्दीमध्ये. एक मणिपूर कॉलनीला पाहण्यासारखं उद्यान केलेलं आहे, इथं संतोषीनगरला उद्यान केलेलं आहे. ह्या कंपाऊंड वॉल वगैरे जे दिसून राहिलं तुम्हाला सगळ्या ओपन स्पेसला, हे आमच्या कारकिर्दीत झालेलं आहे. आणि जे गड्ड्याचं तुम्ही बोलले, जिथे कधी डांबरीकरणाचे जिथे रस्ते आहे तिथे हा प्रश्न आहे. पण प्रश्न असा झाला की चार वर्षापासून आम्ही लोक पदावर नाही, आम्हाला कोणते अधिकार नाही, प्रशासकीय राजवट होती. त्यामुळे या चार वर्षात तो निश्चित फरक आम्हालाच अनुभवून राहिला एक नागरिक म्हणून.
मग तुमचं आता सगळं जिंकून आल्यानंतर काय एकदम पहिला काम तुम्ही काय करणार?
ज्या ज्या लोकांच्या सम- समस्या आहे, ज्या प्राथमिक गरजा आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं का स्वच्छतेचा प्रश्न फार ऐरणीवर आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये या स्वच्छतेचा याच्यावर आम्ही कंट्रोल मिळवलेलं होतं, ते सगळं गेलेलं आहे कंट्रोल या चार वर्षात.
हा, कारण
कारण अधिकारी आहे शेवटी, ते कुठे कुठे फिरू शकणार आहे.
हा, लोक बोलले की त्यांच्या घरात नालीचं पाणी जात आहे.
हा, आणि आम्हाला कसं हा हा आम्हाला कसं होतं, आम्हाला अधिकार काहीच नव्हते. आम्हाला स्वतःला ऑनलाईन कंप्लेंट, म्हणजे लोकांचा जर आम्हाला फोन आला तर आम्हाला ऑनलाईन कंप्लेंट टाकायची परिस्थिती आली होती.
हम्म.
त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं स्वच्छतेला आम्ही प्राधान्य देऊ. त्याच्यानंतर जिथे कुठे अशा समस्या असतील का कुठे गड्डे आलेले आहे ते आम्ही निपटू.
आता तुम्ही मागच्या वेळेस भाजपमधून अ, होते म्हणजे, आणि आता तुम्ही नंतर पक्षप्रवेश केला काँग्रेसमध्ये, तर आता तुमच्या इकडे म्हणजे तुम्ही माजी भाजपचे सदस्य होते, तर आता समोर तुमच्या भाजपचे सदस्य आहे इकडे पण, तर मग आता तुम्ही त्या याला कसं बघताय, म्हणजे काय तुम्हाला काय वाटते की तुमच्या पक्षप्रवेशमुळे काही फरक पडणार आहे का?
हम्म. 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 पक्षप्रवेशमुळे पंजाचे चारही सीटा इथं निवडून येणार आहे, हा फरक पडणार आहे.
अच्छा, पूर्ण मला तेवढं.
शंभर टक्के विश्वास आहे मला, माझ्यावर नाही लोकांवर विश्वास आहे. मला माझ्यावर नाही लोकांवर विश्वास आहे.
मी कोण आहे? मी एक साधा कार्यकर्ता आहो. मी काही फार मोठा माणूस नाही, पण लोक ते लोक बोलून राहिले त्याच्यावर सांगून राहिलो मी तुम्हाला काही इथं चारही पंजे निवडून येणार.